कुंभ राशी 16, 17 आणि 18 जानेवारीला 2025 कुंभ राशीच्या लोकांनी या दोन लोकांपासून तुमचं भरून न निघणार नुकसान होणार आहे, तुम्ही दूर राहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीसाठी 16, 17 आणि 18 जानेवारी 2025 या तारखांमध्ये काही महत्त्वाचे बदल घडू शकतात, ज्यामुळे सावध राहण्याची गरज आहे. हे काळ काही अडचणी आणि आव्हानांचा सामना करण्याचा संकेत देतो. या काळात तुमच्यासाठी कोणत्या गोष्टी घडू शकतात, कोणते नुकसान होऊ शकते आणि त्यापासून वाचण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करू शकता. 1. 16, 17 आणि 18 जानेवारीचा प्रभाव. कुंभ राशीच्या लोकांवर या 3 दिवसांत शनी आणि मंगळ यांचा विशेष प्रभाव राहील. शनीमुळे जीवनात विलंब, चिंता आणि मानसिक दडपण येऊ शकते. मंगळामुळे आक्रमकता आणि वादविवादाच्या शक्यता वाढतात. कामाच्या ठिकाणी गैरसमज किंवा वाद होऊ शकतात. तुम्हाला एखाद्या सहकार्याकडून त्रास होण्याची शक्यता आहे. आर्थिक व्यवहार करताना नुकसान होऊ शकते, म्हणून कोणतीही मोठी गुंतवणूक टाळा. तुमच्या जवळच्या दोन व्यक्तींशी वाद किंवा गैरसमज होऊ शकतो. या दोन व्यक्ती तुमच्या खासगी किंवा व्यावसायिक जीवनातील असू शकतात. त्यांच्याशी उगाच वाद घालणे टाळा, शांत राहण्याचा प्रयत्न करा. 2. कोणत्या दोन व्यक्तींपासून सावध राहायचं? पहिली व्यक्ती, जी नेहमी तुमच्या निर्णयांवर टीका करते किंवा तुमच्यावर विश्वास ठेवत नाही. तुमच्या यशामुळे जी व्यक्ती असुरक्षित वाटते, ती या काळात तुम्हाला नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करू शकते. दुसरी व्यक्ती, जी तुमच्याशी स्पर्धा करते किंवा तुमच्या गोष्टींचा गैरफायदा घेते. ही व्यक्ती तुमच्या योजनांबद्दल चुकीची माहिती पसरवू शकते किंवा तुमच्या विरोधात इतरांना भडकवू शकते. 3. संभाव्य नुकसान. 1. आर्थिक नुकसान. व्यवहार करताना फसवणूक होण्याची शक्यता आहे. कर्ज, शेअर बाजार किंवा मालमत्तेशी संबंधित व्यवहारांमध्ये नुकसान होऊ शकते. 2. भावनिक नुकसान. या काळात तुम्हाला नकारात्मक विचार सतावू शकतात. प्रियजनांशी वादामुळे मानसिक तणाव वाढू शकतो. 3. सामाजिक नुकसान. चुकीच्या आरोपांमुळे समाजात तुमची प्रतिमा डागाळू शकते. ऑफिसमध्ये राजकीय खेळ किंवा गटबाजीमुळे तुमची प्रगती थांबवली जाऊ शकते. 4. बचावासाठी उपाययोजना. 1. ग्रह शांतीसाठी उपाय. शनिवारी शनीला तेल अर्पण करा आणि ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. मंगळवारी हनुमानाला लाडू अर्पण करून हनुमान चालिसा वाचा. 2. आर्थिक उपाय. कोणत्याही प्रकारच्या आर्थिक व्यवहारात काळजी घ्या. विश्वासार्ह लोकांशीच व्यवहार करा. 3. व्यक्तींशी वागणुकीत संयम. कोणत्याही वादात पडू नका. शांतपणे आणि विचारपूर्वक प्रत्येक गोष्टीला सामोरे जा. 4. स्वतःच्या भावनांवर नियंत्रण.
ध्यानधारणा करा आणि सकारात्मक विचारांचा स्वीकार करा. तणाव कमी करण्यासाठी वेळेचे नियोजन करा आणि स्वतःसाठी वेळ द्या. 5. राशीचा शुभ रंग आणि अंक. शुभ रंग हलका निळा आणि पांढरा. शुभ अंक 7 आणि 9. 6. सकारात्मकता टिकवण्यासाठी करावयाचे कार्य. सकाळी सूर्योदयाच्या वेळी भगवान सूर्याला पाणी अर्पण करा. गुरुवारी गरिबांना केशर किंवा पिवळ्या वस्त्रांचे दान करा. शनिवारी गरजू लोकांना लोखंडी वस्तू किंवा तेल दान करा. 16, 17 आणि 18 जानेवारी 2025 या तारखांमध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींनी सावधगिरी बाळगणे अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या आसपासच्या लोकांपासून होणाऱ्या संभाव्य त्रासाला समजून घेऊन वेळेत योग्य पावले उचललीत तर तुम्ही मोठ्या नुकसानापासून वाचू शकता. ग्रहदोषांच्या परिणामांना कमी करण्यासाठी वरील उपाय नक्की अंमलात आणा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.